नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परीट समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संसदेत प्रश्न मांडणार खासदार विशाल पाटील. सांगलीत परीट समाज वधूवर परिचय मेळावा उत्साहात संपन्न. राज्यातील परीट धोबी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संसदेत प्रश्न मांडणार असून परीट समाजातील युवकांना नोकरी व्यवसायासाठी शासकीय योजनांचा फायदा मिळवून देऊन जिल्ह्याच्या ठिकाणी समाजातील मुलांना वसतिगृह व सामाजिक सभागृह बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देणार असल्याचं प्रतिपादन सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केलंय. ते सांगली इथं महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ व श्री संत गाडगेबाबा रजक परीट समाज बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीनं आयोजित 14वा राज्यस्तरीय भव्य वधूवर व जिल्हा मेळावा दैवज्ञ भवन इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र धोबी सेवा मंडळाच्या नूतन अध्यक्षपदी खंडेराव आनंदा कडलक शिर्डी यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सांगली जिल्हा परीट समाज यांच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष मनोहरराव साळुंखे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. मेळाव्यासाठी महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, राष्ट्रीय महिला प्रदेश अध्यक्ष नंदिनीताई परदेशी, प्रदेश उपाध्यक्ष संतोष भालेकर, शरद नाना पवार, अनिल खडके हुपरीकर, राजाभाऊ ननवरे, अजय सोनटक्के, सुनील फंड, अनिल साळुंखे, गोविंद राऊत, भरत लोखंडे, प्रकाश जाधव, विनायक यादव, महिला जिल्हाध्यक्षा शर्मिलाताई शिंदे, सुमनताई परीट हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत जिल्हा अध्यक्ष संजय साळुंखे यांनी केले, तर प्रास्ताविक शिल्पा साळुंखे व शहाजी साळुंखे यांनी मानले. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून परीट समाज जिल्हा संपर्क प्रमुख रवी यादव शिराळा यांची नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. नूतन प्रदेश अध्यक्षपदी खंडेराव आनंदा कडलग यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा अध्यक्षपदी संजय साळुंके, महिला जिल्हा अध्यक्षपदी शर्मिलाताई शिंदे, युवा अध्यक्षपदी रोहन परीट, रॉन्ड्री अध्यक्षपदी विनायक शिंदे, महिला जिल्हा उपाध्यक्षपदी सुवर्णाताई शिंदे यांची निवड करण्यात आली. यांच्या नूतन निवडीचे पत्र खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. मेळाव्यात मोठ्या संख्येनं यंदा कर्तव्याच्या दृष्टीनं उत्सुक परीट वधूवर व त्यांच्या नातेवाईकांनी उपस्थित होते. माजी जिल्हाध्यक्ष अशोकराव शिंदे यांनी वधूवराच्या बायोडाटाचं वाचन केले. यावेळी जिल्हा सचिव विजय खेडकर, संपर्क प्रमुख रवी यादव, कार्याध्यक्ष महेश निकम, बन्सीलाल कदम, सुमनताई परीट, संज्योती साळुंखे, सुभाष दळवी, विजय परीट, बबनराव शिंदे, कुमार गायकवाड, सूर्यकांत परीट, संजय जांभळे, धोंडीराम शिंदे, विशाल रसाळ, विजय राक्षे, सुदर्शन जाधव, दिगंबर साळुंखे, सुनील ठोंबरे, राजेंद्र पावशे, रमेश गायकवाड, श्रीकांत भंडारे, कैलास शिंदे, धनंजय कदम, तुषार शिंदे, दीपक कदम, सुनील कदम तसेच मोठ्या संख्येनं परीट समाज बांधव, महिला, मान्यवर उपस्थित होते. आभार मनोहरराव साळुंखे यांनी मानले.